ठाण्यात शिवसेनेचे माजी खासदार राजन विचारे यांच्या नेतृत्वाखाली भ्रष्ट मंत्र्यांच्या विरोधात जनआक्रोश आंदोलन करण्यात आलं. ठाणे स्टेशन जवळील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर शिवसैनिक आणि जनता जमली होती आणि वेशभूषा व पथनाट्य यातून भ्रष्टाचाराचं वास्तव्य लोकांसमोर मांडण्यात आलं. कोणी मंत्री डान्स बारमध्ये रमलेत, कोणी मंत्री सिगरेट ओढत पैशांच्या बॅगा मोजतायत, कोण कॅन्टीनमध्ये बॉक्सिंग खेळतंय, कोण अघोरी बुवाबाजी करून पदं मिळवतायत आणि राजीनामा एकाचाही नाही. ठाण्यातूनच गद्दारीला सुरुवात झाली आणि आज महाराष्ट्राच्या लोटीचं लोण हे राज्यभर पसरलंय. लाडक्या बहिणीचा लाभ घेतला जातोय, शेतकरी हतबल झालेत, तरुणांना रोजगार नाहीये आणि हे सरकार भ्रष्टाचारांना पाठीशी घालण्यात व्यस्त आहे. या आंदोलनात जिल्हा प्रमुख, महिला संघटक, विधानसभा संघटिका, नगरसेवक आणि असंख्य शिवसैनिकांचा समावेश होता. संदेश एकच, सत्तेचा आणि पैशांचा गैरवापर करून महाराष्ट्र विकणाऱ्यांना जनता माफ करणार नाही.
पाहिजे. तर मग मंडळी, आता तुम्हीच ठरवा, आता तुम्हीच ठरवा. आता गरज आहे या महाराष्ट्राला, महाराष्ट्राला पेटून उठायची, महाराष्ट्रासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी आपल्याला आपल्याला पेटून उठायची गरज आहे. आम्ही आता हे जनआक्रोश आंदोलनाद्वारे या सरकारच्या कांटाळा जोपर्यंत आम्ही बसवणार नाही तोपर्यंत या महाराष्ट्राचं काहीच होणार नाही. अहो, तुम्हाला सांगतो, शेवटी जाता जाता तुम्हाला एवढंच सांगतोय की अरे भगवे आमचे रक्त तळपते तख्त हिंदवी बाणा, अरे भगवे आमचे रक्त तळपते तख्त हिंदवी बाणा, जात गोत्र धर्म आमचा शिवसेना शिवसेना शिवसेना
शिवसेना शिवसेना. बोला हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज की, पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांचा, धर्मवीर माननीय श्री दिघे साहेबांचा, युवा नेते आदरणीय आदित्य साहेबांचा
विजय असो, विजय असो,
विजय असो.
धन्यवाद मित्रमंडळी.
मुलींचा की काका, आम्ही बारमध्ये जायचं, हा बार जो आहे हा कोणाचा आहे?
हा माझ्या नसून माझ्या आईचं नाव आहे.
आईच्या नावाचा आहे.
एवढी कमाई कुठून आली तुमच्या आईनी? काय काम करत?
आणि या मुलींना पुढचा प्रश्न असा, या मुली ठाण्यातल्या मुली आहेत, या मुलींना असा प्रश्न पडतो की काका, तुम्ही सारखे टीव्हीवर दिसता, तुमच्या डोळ्यात बाण जातो, कसं वागता? त्या मुलींना प्रश्न पडलाय, काका, आम्ही शाळेत जायचं का बारमध्ये जायचा? मग ठाण्यातले बार तुम्ही काका कधी बंद करणार?
वागळे इस्टेटला जाऊन विचारू आपण.
बघा, मंत्री महोदयांनी उत्तर दिले की मी वाघेच्या जाऊन विचारतो. मुलींनो, वाघेश्वरला जे काका आहेत ते सांगतील कधी जायचं शाळेत आणि कधी जायचं बारमध्ये. चला या या.
या ठिकाणी आंदोलन करतायत ते यासाठीच की या मंत्र्यांचा राजीनामा त्या ठिकाणी घेतला गेला पाहिजे. आणि तुम्ही बघितलं असेल संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज तुम्ही बघितलं तर लाडक्या बहिणींना फसवलं आहे. आज तुम्ही बघितलं असेल आज शेतकरी हवादिल झालेले आहेत, आत्महत्या होत आहेत, तरुण मुलांना त्या ठिकाणी नोकऱ्या नाही आहेत. आज तुम्ही बघितलं असेल प्रत्येक ठिकाणी ड्रग्ज मिळत आहेत. आज सबंध लेडीज डान्स बार त्या ठिकाणी चालू आहेत. आज तुम्ही बघितलं शहरातली विकासाची कामं त्या ठिकाणी ठप्प झालेली आहेत. आज तुम्ही बघितलं असेल घोडबंदरला वाहतूक कोंडी, आज गेले 2 वर्ष तिथले नागरिक त्रस्त झालेले आहेत. आणि असं असताना सुद्धा या ठिकाणी फक्त स्वतःचे खिसे भरण्याकरता खड्डे बुजवण्याचं नाटक त्या ठिकाणी करतायत. आणि तुम्ही बघितलं असेल एक महिन्यापूर्वी हे खड्डे बुजवले होते, कुठलं तरी टेक्निक वापरलं होतं म्हणजे, आणि ते परत आता दुसरं टेक्निक वापरणार. आणि टेक्निक वापरणारे मला वाटतं लाडके कॉन्ट्रॅक्टर या ठाण्यातलेच आहेत, त्यांचेच कच्चे बच्चे आहेत. आणि असं असताना ही सबंध भ्रष्टाचार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चालू आहे. महानगरपालिकेची आता अवस्था अशी करून ठेवलेली आहे की झाकण बदलायला पैसे नाहीत. आज मॅरेथॉन सारखी स्पर्धा गेले 6 वर्ष केली नव्हती आणि त्या मॅरेथॉनला किती लोक हजर होती. पूर्वी या मॅरेथॉन कुठल्या प्रमाणात होती, ठाणे जिल्ह्यासाठी व्हायची आणि या ठाणे जिल्ह्यातले आमचे आदिवासी भूमिपुत्र ह्या त्यामध्ये सहभागी व्हायचे. आज ही सर्व बक्षिसं कुठे गेली? बाहेर महाराष्ट्रामध्ये गेली. आणि असं असताना आज तुम्ही बघितलं असेल कोणाला काय पडलेली नाही, स्वतःची फक्त त्या ठिकाणी खिसे भरायचे. आणि आज ज्या परिस्थितीमध्ये हे चालू आहे मला वाटतं ही जनता उघड्या डोळ्यांनी बघते. आणि आज हा रस्त्यावरती आलेला जन आक्रोश आहे आणि या जन आक्रोशाला त्याबद्दल त्या ठिकाणी कुठली कारवाई नाही केली तर लोक रस्त्यावर उतरतील आणि मंत्र्यांना त्याचा जाब.